फोडलेली पाईपलाईन दुरुस्त करण्याची मागणी केली म्हणून जमावाची चौघांना मारहाण. चितळी तालुका खटाव येथील जानकर वस्तीवर पाईपलाईन फोडल्याच्या कारणावरून इथं सात ते आठ जणांनी चार जणांना रविवार दिनांक अकरा रोजी शिवीगाळ व मारहाण केल्याची घटना घडली आहे. याबाबत अश्विनी गणेश जानकर, वयवर्ष चौतीस, राहणार जानकर मळा चितळी यांनी वडूज पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. याबाबत अश्विनी जानकर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार चितळी येथील मारुती यमगर हे रविवार दिनांक अकरा रोजी सकाळी साडे दहाच्या सुमारास त्यांच्या उकिरंड्यातून खत काढत होते. त्यावेळी त्यांनी उकिरड्याच्या बाजूनं गेलेली पाईपलाईन मुद्दाम फोडली. आमची पाईपलाईन दुरुस्त करून द्या असं माझे सासरे सदाशिव जानकर यांनी सांगितले. त्यावर पाईपलाईन दुरुस्त करून देत नाही, तुला काय करायचंय ते कर असं म्हणून मारुती यमगर यांनी सदाशिव जानकर यांना शिवीगाळ आणि हातानं मारहाण केली. हा वाद आम्ही मिटवला होता. त्यानंतर रात्री साडेनऊच्या सुमारास पती गणेश व आम्ही घराजवळ असताना मळ्यातील शंकर बाजी जानकर, धनाजी बाळू जानकर, अश्विनी संजय जानकर, मनीषा यमगर आणि अन्य सात ते आठ लोक घरी आले. तुझ्या सासऱ्याला बोलावून घे, आम्ही त्याला मायणीतून बाहेर जाऊ देणार नाही असं म्हणत शंकर जानकरनं दांडक्यानं मला व पती गणेश यांना मारहाण केली. तर धनाजी जानकर, अश्विनी संजय जानकर, मनीषा यमगर व इतरांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या भांडणात माझ्या गळ्यातील अडीच तोळ्याचे मंगळसूत्र भांडणात पडले. माझा भाऊ अतुल शंकर तामखडे, राहणार शेळकेवाडी निमसोड यालाही मारहाण केली. या प्रकरणी मायणी पोलीस दूरक्षेत्राचे हवालदार नाना कारंडे तपास करत आहेत. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.